आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा, कारण भाटे आणि राजे कन्स्ट्रक्शन कंपनीचे मार्गदर्शक, आमच्या कुटुंबाचे प्रमुख माननीय जयदीप राजे सर यांचा वाढदिवस. सर, आपण फक्त कंपनीचे डायरेक्टर नसून हजारो कुटुंबाचे खरे आधारवड आहात. आपल्या परिश्रमामुळे कित्येक घरांच्या चुली पेटल्या, मुलांच्या स्वप्नांना पंख मिळाले आणि आई वडिलांचा सांभाळ सन्मानाने होऊ शकला. आपल्या साधेपणात मोठेपण दडलंय, आपल्या हास्यामागे आत्मविश्वास आहे, तर आपल्या नम्र स्वभावामुळे एक वेगळं नेतृत्व दडलंय. दिवस असो किंवा रात्र, आपल्या परिवाराला जेव्हा गरज भासते तेव्हा तन मन धनाने धावून येणारे आपणच. आज आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपले आरोग्य उत्तम राहो, आयुष्य आनंदाने आणि यशाने बहरून जावो आणि आपली सावली सदैव आमच्यावर राहो, हीच प्रार्थना. शुभेच्छुक भाटे आणि राजे कन्स्ट्रक्शन कंपनीचा संपूर्ण परिवार व कर्मचारी वर्ग. धन्यवाद.